वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नायब तहसीलदार यांचे स्वागत. बदनापूर तालुक्यातील तहसील कार्यालयामध्ये 20/9/2024 रोजी महेश थेरे यांचे वंचित बहुजन आघाडीचे तालुका महासचिव दीपक खाजेकर यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे तालुका महासचिव दीपक खाजेकर, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
85% वाटप, 85% कार्ड झाले जाऊ शकते. 15% कार्ड कुठे गेले? ठीक आहे, 90% सोडा, 10% कुठे गेले? 10% म्हणजे किती कार्ड होते? 30,000चे 10% म्हणजे 3,000. 3,000 कार्ड, 3,000 पैकी 1,000 तरी आपण शोधले लोक तर हे जे वंचित आहे त्याच्यात समावेश होऊन जाते.
नाही, नाही, तेवढाच विषय सर.
फक्त त्याच्यावर आम्हाला थोडं ऑफिसला काम करावं लागतं, ते होऊन जाते.